आता दोन स्वरांचा शिकायचा असेल तर कसा शिकायचा बघा. मी म्हणणार, मग तुम्ही माझ्या मागून रिपीट करा. सा सा रे रे ग ग मोठ्याने मा मा प प ध ध नी नी सा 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 नी नी ध ध प प म म ग ग रे रे सा सा. नमस्कार. आज आपण शुद्ध स्वर अलंकारांमधला पहिला अलंकार म्हणजेच सारेगम पधनिसा आणि सानिधप मगरेसा शिकणार आहोत. सर्वप्रथम संगीतामध्ये सात स्वर असतात हे आपण जाणून घेऊया. सा रे ग म प ध नि हे सात स्वर आणि या सात स्वरांना आरोही आणि अवरोही असा क्रम असतो. आरोह म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर स्वरांचा चढता क्रम आणि अवरोह म्हणजे स्वरांचा उतरता क्रम. आता हाच क्रम आपण अत्यंत सुंदर आणि मनोरंजक पद्धतीने बघणार आहोत. या साईडला ये ये यांच्या समोर बघूया कसा ते. सा रे ग म प ध नी सा. आता हा झाला आरोह. आता बघूया वरच्या सापासून पहिल्या सापर्यंतचा अवरोह. सा नी ध प मा ग रे सा. हे आपण आता एका रांगेत घेतलं. वेगवेगळ्या पद्धतीने असे आरोह अवरोह आपण शिकवू शकतो. धन्यवाद. सा रे ग
सा रे ग
रे ग म
रे ग म
ग म प
ग म प
म प ध
म प ध
प ध नि
प ध नि
ध नि सा
ध नि सा
सा नि ध
सा नि ध
नि ध प
नि ध प
ध प म
ध प म
प म ग
प म ग
म ग रे
म ग रे
ग रे सा.
ग रे सा.